हॅलो एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? deepas Tasty Delights तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर पावट्याच्या आमटीची रेसिपी जेव्हापासून टाकली होती तेव्हापासून सगळ्यांची फरमाईश होती की या सीझनचा पावट्याचा मसाले भात होऊन जाऊ द्या. तर आज आपण पावट्याचा अगदी साधा सिंपल मसाले भात बघणार आहोत, अगदी थोडक्या साहित्यामध्ये बनवणार आहोत. तर त्याची मी ही तयारी करून घेतले. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. गॅसवर मी एक कुकर गरम करत ठेवला आहे, त्यामध्ये घालूयात दोन चमचे तेल, त्यानंतर घालूयात मोहरी आणि जिरं. तर ते अगदी पाव पाव चमचा मोहरी आणि जिरं घातले. ते छान तडतडलं की नंतर घालूयात कढीपत्ता. कढीपत्ता तडतडला की त्यामध्ये घालूयात हिरवी मिरची, तीन ते चार हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेत आणि एक मोठ्या साईजचा कांदा तोही उभा चिरून घेतला आहे. ते छान असं तेलावर परतवून घेऊयात. कांदा मऊ झाला की नंतर त्यामध्ये घालूयात हे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची जाडसर केलेली पेस्ट आहे. तर हे मी मिक्सर मिक्सरला केले, तुम्ही खलबत्त्यात वगैरे करू शकता. ते तेलावर परतल्यानंतर घालूयात टोमॅटो. तर हे दोन मोठ्या साईजचे टो टोमॅटो मी अगदी बारीक चिरून घेतलेत आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर अजून वरून घातले. तर आता हे सगळं आपण छान तेलावर परतवून घेऊयात. अगदी तेल सुटलंय छान. त्यानंतर घालूयात पावटे. तर हा कोकणी पावटा आहे, अगदी छान तेलकट असणारा, छान वास येणारा. तर तो अगदी पाव किलो पावट्याच्या शेंगा सोलून निघालेले जेवढे त्याचे पावटे आहेत ते घेतलेले आहेत. त्यानंतर घालूयात अर्धा चमचा हळद आणि दोन चमचे मीठ घालूयात. त्यानंतर घालूयात हा एक चमचा घाटी मसाला. तर तुम्ही त्या जागी कांदा लसूण मसाला किंवा मिरची पावडर यूज करू शकता. त्यानंतर घातलेले आहे एक चमचा गरम मसाला पावडर. तर आता हे सगळे मसाले आणि पावटा तेलावर अगदी छान असं परतवून घ्यायचं आहे आणि सगळ्यात शेवटी घालायचे आहेत तांदूळ. तर हे तांदूळ मी स्वच्छ धुवून दहा मिनटं पाण्यामध्ये सोक करत ठेवले होते. तर त्यात ते आता आपण पाण्यातून नितळवून तांदूळ घेऊयात आणि तेही आपल्याला सगळ्या मसाल्यासोबत एक दोन मिनिट अगदी हलक्या हातानं परतवून घ्यायचे. आपला तांदूळ तुटला नाही पाहिजे. तर आता छान ते सगळं मिक्स करून झालं की शेवटी घालूयात गरम पाणी. तर हे मी अगदी कडकडीत गरम पाणी करून घेतलेलं होतं, ते घालूयात आणि आता एकदा तांदूळ आणि मसाला पावटा सगळं असं एकजीव करून घेऊयात. तर बघू शकता कलर तर खूप छान आला आहे. आणि आता ते कुकरला त्याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर आपला आता भात रेडी झालेला आहे. तर तो मी प्लेटमध्ये काढून घेते. तर अगदी साधी सिंपल आणि कधी स्वयंपाक बनवण्याचा कंटाळा आला किंवा रात्रीच्या जेवणामध्ये हलकं फुलकं थोडंसं काही खायचं असेल तर ही छान रेसिपी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल. आणि ही पावट्याचा मसाले भातची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. बघू शकता त्यावर आपण साजूक तूप घालून सर्व केलेला आहे. तर तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
चला तर मग असंच भेटू आपण यापुढे अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय, thank you.